महाराजाधिराजा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा सर्व जगाला माहीतच आहे, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोटच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा कोसळला आहे. मात्र पुण्यातील पहिला उभारलेला पुतळा आजही तसाच्या तसाच उभा आहे. ह्या पुतळा निर्मितीमागची खरी कहाणी काय आहे हे आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया. माझ्या स्टोरी चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. स्वतंत्र भारतातील ही तशी पहिलीच घटना, यामुळे असंख्य शिवप्रेमींना दुःख झालं. मात्र यानंतर राज्यभरातील छत्रपती पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि प्रतापगड किल्ल्यावरील पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेला पुतळा, मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया आणि दादर येथील शिवाजी पार्क येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अजूनही दिमाखात उभा असल्याचं पाहायला मिळतं. पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचा संकल्प राजर्षी शाहू महाराजांनी केला होता. पुढे राजाराम महाराजांच्या कार्यकाळात हा पुतळा अजूनही दिमाखात उभा असून याच्या निर्मितीची खरी कहाणी काय आहे हे आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया.
तो पूर्ण झाला.
राजर्षी शाहू महाराजांचा संकल्प, हातात तलवार घेऊन घोड्यावर स्वार झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज महाराष्ट्रातील गावागावात पाहायला मिळतो. देशाच्या आणि जगाच्याही कानाकोपऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांची हीच प्रतिमा पुतळ्याच्या स्वरूपात साकारण्यात आली. शिवाजी महाराजांचे हे पुतळे ज्याच्यावर आधारलेले आहेत किंवा ज्या पुतळ्याला रोल मॉडेल म्हणून उभारण्यात आलेत तो शिवाजी महाराजांचा जगातील पहिला पुतळा कुठे उभारण्यात आला आहे? शाहू महाराजांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील पहिला पुतळा पुण्यातील ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीमध्ये उभारण्यात आला. एकोणीसशे सतरा साली हा पुतळा उभारण्याचा निर्णय झाला आणि तब्बल अकरा वर्षाच्या मेहनतीनंतर अनेक संकटांना पार करत हा पुतळा प्रत्यक्षात साकार झाला. इंग्रजांच्या सत्तेबरोबरच विसाव्या शतकात भारतात युरोपियन शिल्पकलाही विकसित झाली होती. मुंबई, कोलकाता, पुणे या ठिकाणी काही शिल्प आणि पुतळे उभारण्यात आले. महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठेही नव्हता. त्यावेळी सामाजिक परिस्थितीमध्ये छत्रपती शाहू महाराजांना याची गरज वाटली. दुसरीकडे पहिल्या महायुद्धात इंग्रजांकडून लढणाऱ्या मराठी सैनिकांच्या पराक्रमाची गरज आणि ओळख इंग्रजांना नव्याने पटली होती. त्यामुळे इंग्रजांच्या युवराजाने पुतळ्याच्या भूमिपूजनाला यायचं मान्य केलं. ज्या इंग्रजांनी शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास लिहिला होता त्याच इंग्रजांचा युवराज आता छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नतमस्तक होणार होता. छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे सतरा साली पुण्यात शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारण्याचा विचार मांडला. त्यावेळच्या इतर संस्थानिकांनी देखील ही कल्पना उचलून धरली. त्यावेळच्या इंग्रज सरकारने देखील याला पाठिंबा दिला. एवढंच नाही तर पहिल्या महायुद्धात मराठ्यांनी दाखवलेल्या पराक्रमाने प्रभावित झालेल्या इंग्रजांचा युवराज प्रिन्स एडवर्डने शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाला यायचं आमंत्रण स्वीकारलं.
शिवाजी महाराजांचं स्मारक असावं अशी चर्चा त्या काळी सुरू झाली. त्या काळात लोकमान्य टिळक काँग्रेसचे नेतृत्व करत होते, तर शाहू महाराज ब्राह्मणेतर चळवळ चालवत होते. त्याच काळात पहिल्या महायुद्धात इंग्रजांना मराठ्यांची खूप मदत झाली. त्यामुळे शिवाजी महाराजांचं महत्त्व इंग्रजांना मान्य करावं लागलं. त्यांना हे कळालं की लढणाऱ्या या लोकांची मूळ प्रेरणा आहे ही. त्यातून स्मारकाची ही कल्पना पुढे आली. अर्थात त्यामध्ये शाहू महाराज प्रमुख होते. महात्मा गांधीजींची असहकार चळवळ पुण्यासह संपूर्ण भारतात जोमात सुरू होती. अखेर बऱ्याच घडामोडीनंतर एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे एकवीसला प्रिन्स एडवर्ड पुण्यात आला आणि शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक झाला. प्रिन्स एडवर्डच्या या कार्यक्रमाला त्यावेळी पुण्यात विरोधही झाला, पण छत्रपती शाहू महाराजांनी मोठ्या समारंभपूर्वक या स्मारकाची पायाभरणी केली. ब्रिटिशांच्या युवराजांच्या हस्ते या स्मारक भूमीचं भूमिपूजन करून शाहू महाराजांनी एक मोठा उद्देश साध्य केला होता. इंग्रज शिवाजी महाराजांना राष्ट्रपुरुष मानायलाच तयार नव्हते. त्यांनी शिवाजी महाराजांची लुटारू ही प्रतिमा तयार केली होती. मात्र प्रिन्स ऑफ वेल्स इथे आला आणि त्याला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती मिळाली. तेव्हा त्यानं म्हटलं की Shivaji Maharaj not only build empire but he build the nation. Shivaji शिवरायांच्या स्मारकासाठी महाराष्ट्रातील प्रमुख राजकीय घराणी पुढे आली, पण त्यावेळची राजकीय आणि सामाजिक परिस्थितीच अशी होती की या स्मारकामध्ये अनेक अडथळे उभे ठाकले. एकोणीसशे सतराला या स्मारकाचा विचार सुरू झाला, पण त्याचं भूमिपूजन व्हायला एकोणीसशे एकवीसचा नोव्हेंबर महिना उजाडावा लागला. जगभरामध्ये युरोपियन प्रदेशामध्ये असे पुतळे उभे राहत होते. इथेही शिवाजी महाराजांचा असा पुतळा असावा असा संस्थानिकांमध्ये विचार सुरू झाला. त्यामध्ये राजर्षी शाहू महाराज, बडोद्याचे गायकवाड, इंदोरचे होळकर, ग्वाल्हेरचे शिंदे यांनी इतर संस्थानिकांना बरोबर घेऊन शिवाजीनगरच्या भांबुर्ड्यात हे स्मारक उभं केलं. स्मारकाची पायाभरणी झाली खरी, पण त्यानंतर काहीच दिवसांमध्ये सहा मे एकोणीसशे बावीसला छत्रपती शाहू महाराजांचं निधन झालं. शाहू महाराजांच्या निधनानंतर या स्मारकाची जबाबदारी ग्वाल्हेरच्या अली बहादर शिंदेकडे आली. पण ज्या प्रकारचा भव्य दिव्य पुतळा आणि सुंदर स्मारक उभारण्याचं शाहू महाराजांचं स्वप्न होतं, तसा पुतळा तयार करणारी कंपनी भेटत नव्हती, कारण तोपर्यंत एवढा भव्य पुतळा तयारच करण्यात आला नव्हता. ही शोधाशोध सुरू असतानाच ग्वाल्हेरच्या अली बहादर माधवराव शिंदेचं निधन झालं. त्यानंतर या स्मारकाची जबाबदारी कोल्हापूरचे तिसरे राजाराम महाराज यांच्यावर आली. राजाराम महाराजांनी स्मारकासाठी दोन शिल्पकारांची निवड केली. स्मारकातील शिल्प बनवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली नानासाहेब करमरकर यांच्याकडे, तर पुतळा तयार करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली राव बहादूर म्हात्रे यांच्याकडे.
या स्मारकासाठी करमरकरांनी चार सुंदर शिल्प तयार केली. पुतळ्याच्या समोरच्या बाजूला संगमरवरामध्ये कोरलेलं भवानी देवी शिवाजी महाराजांना भवानी तलवार देत आहे हे शिल्प संगमरवरामध्ये कोरण्यात आलं. तर पुतळ्याच्या डाव्या बाजूला शिवाजी महाराजांनी वणी दिंडोरी येथे दाऊद खानावर मिळवलेल्या विजयाचा प्रसंग चितारण्यात आला. तर पुतूर पुतळ्याच्या पाठीमागे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला शिवाजी महाराजांनी जी सन्मानाची वागणूक दिली तो प्रसंग ब्रॉन्झमध्ये कोरण्यात आला. तर पुतळ्याच्या उजव्या बाजूला शिवराज्याभिषेकाचा प्रसंग ब्रॉन्झमध्ये चितारण्यात आला. नानासाहेब करमरकरांनी त्यांना दिलेली ही या शिल्पाची जबाबदारी मुदतीआधी तीन महिनेच पूर्ण केली होती. पण मुख्य पुतळा बनवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर होती त्या राव बहादूर म्हात्रे यांनी त्यांच्या कामाला अजून सुरुवातच केलेली नव्हती. त्यामुळे पुतळा बनवण्याचं कामही नानासाहेब करमरकर यांनाच देण्याचा निर्णय राजाराम महाराजांनी घेतला. नानासाहेब करमरकरांनी हे आव्हान पेललं खरं, पण तोपर्यंत इतका मोठा पुतळा भारतात कोणीच तयार केला नव्हता. करमरकरांनी त्यासाठी पुतळा बनवणाऱ्या अनेक कंपन्यांकडे विचारणा केली, पण कोणीच हे धाडस करायला तयार झालं नाही. अखेर नानासाहेब करमरकर जहाजे आणि युद्धनौका जिथे तयार केल्या जात होत्या त्या माझगाव डॉकयार्डमध्ये पोचले. जहाजे तयार करणाऱ्या यंत्रणेचा उपयोग पुतळा उभारण्यासाठी करू द्यायला डॉकयार्डमधील एक ब्रिटिश कंपनी तयार झाली. नानासाहेब करमरकरांनी लागलीच या पुतळ्यासाठी मॉडेल बनवायला घेतलं. हे शिल्प जागतिक दर्जाचं व्हावं असा शाहू महाराजांचा प्रयत्न होता आणि राजाराम महाराजांनी त्यासाठी आपल्या देशी शिल्पकारांवरचा विश्वास दाखवला. पुतळा अगदी जिवंत वाटला पाहिजे यासाठी पुतळ्यातील घोड्यासाठी मॉडेल म्हणून राजाराम महाराजांच्या शहानवाज या अरबी घोड्याचा वापर करण्याचं ठरलं. या पुतळ्यासाठी नानासाहेब करमरकरांनी आपली कारकिर्दीच नव्हे तर आयुष्यभराची कमाई पणाला लावली. अखेर एक जून एकोणीसशे अठ्ठावीसला माझगाव डॉकयार्डमध्ये एकशे पन्नास कामगार तब्बल सोळा टन वितळवलेले ब्रॉन्झ साच्यामध्ये ओतायला लागले आणि सर्वांनी श्वास रोखून धरले. कारण आजही एकाच साच्यात पुतळा तयार करायला शिल्पकार धजावत नाहीत. त्याऐवजी पुतळ्याचे वेगवेगळे भाग तयार करून ते जोडणं शिल्पकार पसंत करतात. त्या काळी तर ही अतिशय अवघड गोष्ट होती, पण नानासाहेबांनी त्यावेळी हे धाडस केलं. पुतळा निर्मितीची ही सगळी प्रक्रिया पुढे त्यांनी एका स्मारकाची जन्मकथा या पुस्तकात लिहून जगासमोर मांडली. घोड्यावरचा पुतळा एकसंध ओतणं हे अत्यंत अवघड काम आहे आणि तेही शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे. चुरशीची स्पर्धा, शत्रूचे जाळे, पूर्वी कधी न केलेले काम, काम बिघडले तर, ते वेळेवर झाले नाही तर पैसे परत करणे ही अट. अशा परिस्थितीत साडेसतरा फुटांचा घोड्यावरचा एकसंघ पुतळा ओतण्याचे धाडस इरेला पडून अंगावर घेऊन करणे म्हणजे धंद्याची अब्रू पणाला लावण्यासारखे होते. त्यावेळी ते धैर्य कसे झाले याचे त्यांना आता आश्चर्य वाटतंय. शेवटी भट्टी लागली. ब्रॉन्झ धातूचा सोळा टन रस ओतला गेला. शुक्रवार एक जून एकोणीसशे अठ्ठावीसचा दिवस आणि रात्र माझ्या जीवनाची भवितव्यता ठरवणारी होती. भवितव्य पाताळात तरी गाडणार किंवा स्वर्गात तरी नेणार अशा धारेवर उभे होते. त्या प्रचंड भट्टीच्या ज्वाला पाहून माझगाव डॉकमध्ये मोठी आग लागली असे लांबून पाहणाऱ्यांना वाटले. इकडे महामुकादम रॉस मिसन यांच्या हुकुमानुसार एकशे पन्नास कामगार सैनिकांप्रमाणे आपल्या कामावर तुटून पडले. रसाच्या गरम थंड होण्याचे गणितही बरोबर जुळले. याच्या दुसऱ्या दिवशी क्रेनने पेट्यांच्या मुशीमधून शिवाजी महाराज वर उचलले तेव्हा जणू काय चमत्कार झाल्याप्रमाणे नजर लावून सर्व पाहत होते. पुतळा उभा केला तेव्हा धातू चकचकत होता. वाफेच्या लाटा पुतळ्यातून निघत होत्या. जणू काय शिवाजी महाराज घामाने थबथबत अग्निकुंडातून दिव्य करून वर आले आहेत व घोड्यांवर दौड करू लागले आहेत. करमरकर यांना जेव्हा ते काम सोपवलं, ते करमरकर हे शिल्पकार तर होतेच पण अभ्यासकही होते. त्यांचं वाचन होतं. त्यांनी शिवाजी महाराजांची चरित्रे वाचली. त्यांनी साडेतीन फुटाचं एक मॉडेल तयार केलं. तो प्रयोग यशस्वी झाला. मात्र त्यावेळच्या वर्तमानपत्रांनी हेडलाईन्स आधीच तयार केल्या होत्या. साडेतेरा फूट उंच, तेरा फूट लांब आणि साडेतीन फूट रुंदीचा हा सुबक आणि देखणा पुतळा तयार झाला. त्या काळी शिवजयंती सोळा जूनला साजरी होत होती. त्यामुळे हा पुतळा त्याआधी पुण्यात पोहोचणं आवश्यक होतं. हे एक मोठी समस्याच उभी होती, कारण त्या काळी मुंबईहून पुण्याला हा पुतळा नेण्यासाठी रेल्वेशिवाय दुसरा पर्याय नव्हता आणि रेल्वेच्या व्हॅगनवर हा पुतळा चढवला असता त्याची उंची रेल्वेच्या मार्गातील बोगद्यापेक्षा जास्त भरायला लागली. मुंबईतून हा पुतळा जहाजाने रत्नागिरीला आणि तिथून रस्त्याने पुण्याला नेता येईल का याचाही विचार झाला, पण ते शक्य नाही हे लक्षात आल्यावर अखेर रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पुतळा नेण्यासाठी कमी उंचीची व्हॅगन तयार करण्यात आली. या रुळांपासून व्हॅगनची उंची साधारणपणे तीन फूट असते, पण पुतळ्यासाठी रुळांपासून फक्त एक फूट उंचीची वेगळी व्हॅगन तयार करण्यात आली. त्यावर हा पुतळा ठेवण्यात आला आणि पुतळ्याचा मुंबईहून पुण्याच्या दिशेने प्रवास सुरू झाला. हा पुतळा घेऊन रेल्वे मुंबई ते पुणे दरम्यान लागणाऱ्या पहिल्या बोगद्यापर्यंत पोहोचली आणि सर्वांनी श्वास रोखून धरले, कारण कमी उंचीची व्हॅगन असूनही पुतळ्याची उंची बोगद्याच्या उंचीपेक्षा जास्त भरत होती. मग पुतळ्यासोबत प्रवास करणाऱ्या जवळपास पन्नास कामगारांनी हा भला मोठा पुतळा थोडासा तिरका केला आणि रेल्वेनी हा बोगदा पार केला. मुंबई पुणे रेल्वे मार्गावरचे असे अनेक बोगदे पार करत अखेर रेल्वे पुण्यात पोहोचली आणि एकच जल्लोष झाला. दहा जूनला हा पुतळा पुण्यात पोहोचला. पुणे स्टेशनपासून वाजत गाजत या पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली. सोळा जूनचा दिवस उजाडला. राजाराम महाराजांसोबत या पुतळ्याचे अनावरण त्यावेळच्या मुंबई प्रांताचा गव्हर्नर लेन्सी विल्सन हजर होता.
पुतळ्याच्या उभारणीवरून झालेले आधीचे सगळे वाद बाजूला ठेवून सगळ्यांना पुतळ्याच्या अनावरणाच्या या कार्यक्रमात सामावून घेण्यात आलं. डोळ्याचं पारणं फेडणारा सोहळा आयोजित करून शिवाजी महाराजांच्या जगातील पहिल्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. काळाच्या ओघात शिल्पकलेचा विस्तार झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे एकामागोमाग एक तयार व्हायला लागले. पण शिल्पकलेच्या निकषांमध्ये आजही हा पहिला पुतळा अद्वितीय मानला जातो, कारण आपल्या देशात सिंगल कास्टिंग म्हणजे एकाच साच्यात तयार झालेल्या हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या मोजक्या पुतळ्यांमध्ये त्याचा समावेश होतो आणि म्हणूनच या पुतळ्यातील छत्रपती शिवरायांचं रूप काही औरच दिसतं. तर अशा प्रकारे छत्रपती शिवरायांच्या पहिल्या पुतळ्याची ही कहाणी आहे.
सर्वांना व्हिडिओ आवडला असेल.
असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you, thank you so much.